नमस्कार, आपण लोकमान्य टिळक यांच्याविषयी दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांनी जनजागृती केली. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही सिंहगर्जना त्यांनी केली. त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असेही म्हणतात. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले.